नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
हो हो
मंडळी, दिवाळी जवळ आलेली आहे. आपल्या घरी मग छान छान असे डेकोरेशन तर चालू झालेलं असेल. साफसफाई करतो, नवीन खरेदारी करतो वेगवेगळी दिवाळीसाठी.
ऐका ना, कलर
तर साफसफाई म्हटलं का सगळं नवीन आलं.
आराम.
दिवाळी म्हटलं का नवीनच सगळं घ्यायला लागतं. तर ना मी आज छान असे तुम्हाला बेडशीट, पडदे आणि होम डेकोरेटच्या वस्तू तुम्हाला आज दाखवणार आहे. तर दादरमध्ये ना नक्षत्र मॉलमध्ये ना इथे स्टार्टिंगला एक मला ए टू झेड असं दुकान दिसलं. इथे मला बेडशीट, टॉवेल्स किंवा पडदे आणि वेगवेगळे गालीचे वगैरे खूप छान छान असे दिसले. तर म्हटलं तुमच्या सोबत पण शेअर करावे छान छान असे. त्यांच्याकडे मला दिसलं की दीडशे रुपयापासून तुम्हाला बेडशीट सिंगलचे आहे आणि व्हरायटी घेऊ तसे प्रत्येकाची प्राईस ही वेगवेगळी आहे, पण स्टार्टिंग तुम्हाला दीडशे रुपये आहे. तर यंदाच्या दिवाळीसाठी जर तुम्हाला छान छान अशी खरेदी करायची असेल तर आपण या शॉपला व्हिजिट करूया. ए टू झेड करून आहे. दादर वेस्टला नक्षत्र मॉल फेमस आहे. त्या नक्षत्र मॉलच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला हे शॉप बघायला मिळेल आणि काय काय कलेक्शन आहे ते आज आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल असे. तर मग चला या दाखवते तुम्हाला दिवाळी स्पेशल असे बेडशीट्स आणि काही पडदे वगैरे. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, दाखवते तुम्हाला दिवाळी स्पेशल असे होम डेकोरेट तुम्हाला बेडशीट वगैरे आणि अजून काय. मंडळी, तुम्ही हा नक्षत्र मॉल तुम्हाला माहितीच असेल हे बघा. तर इथे तुम्हाला ना साईडलाच हे शॉप आहे ए टू झेड करून आहे. तर इथे तुम्ही बाहेर तर बघू शकता छान छान असे ब्लँकेट्स, बेडशीट सगळं असं तुम्हाला होम डेकोरेट करायचं असेल ना तर वस्तू इथे मिळतील. होलसेलचं पण आहे आणि रिटेलचं पण आहे. हे बघा. तर आता आपण एक एक बघणार आहोत काय काय आहे ते. हां दादा, आपलं चॅनलमध्ये तुम आपलं स्वागत आहे. तर आता दिवाळी येते, तर आपल्याला होम डेकोरेटसाठी आपण नवीन नवीन व्हरायटी घेतो घरी. आपल्याला बेडशीट असो किंवा पिलो कवर असो किंवा काही वेगवेगळ्या व्हरायटी.
हम्म.
तर तुमच्याकडे काय काय कलेक्शन आहे जरा दाखवाल का आम्हाला?
माझ्याकडे सिंगल बेडशीट येणार तुम्हाला वन फिफ्टीपासून स्टार्टिंग येणार.
ओके, वन फिफ्टीपासनं आणि सिंगल बेडशीट आहे ना?
हे कलर्स आहे. हो, स्टँडर्ड साईज येणार सिंगलची.
ओके ओके. आणि साईज वगैरे सिंगल बेडची आहे.
स्टँडर्ड साईज येणार.
ओके. आणि कापड मिक्स आहे का? मिक्स फॅब्रिक आहे ना हे?
थर्टी फाय पर्सेंट मिक्स येणार.
ओके, मिक्स आहे. वन फिफ्टीपासनं स्टार्टिंग आहे.
वन फिफ्टीपासून स्टार्टिंग येणार सिंगल.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी बघा.
बाकी हे सगळे कलर्स खूप भेटणार तुम्हाला, लाईट डार्क.
ओके, हे बघा कलर्स वगैरे भरपूर आहेत ह्याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये डबल बेड येणार तुम्हाला.
ओके, डबल बेडशीट आहे का ती?
एक बेडशीट दोन पिलो कवर येणार आहे थ्री फिफ्टीला, दोन पिलो कवर सकट.
ओके, थ्री फिफ्टीला म्हणजे कॉम्बो सेट आहे हा. ओके, हे बघा मंडळी, तुम्हाला ना कॉम्बो सेट वगैरे पाहिजे असेल थ्री फिफ्टीला आहे. आणि हे बघा आपली बेडशीट आहे.
एक डबल बेडशीट दोन pillow cover.
Okay, double bedsheet येणार आहे आणि दोन पिलो कवर, असं साडेतीनशे अशी प्राईज आहे.
हो. बाकी तुम्हाला साधं टावेल येणार पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, फिफ्टी रुपीजपासनं. टॉवेल्स वगैरे तुम्हाला पाहिजे असतील तर बघा फिफ्टी रुपीजपासनं.
फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
आणि होलसेलचं काय आहे होलसेल वगैरे?
हे होलसेल रेटच आहे,
ओके, होलसेल आणि रिटेलचं पाहिजे असेल तरी पण रेट एकच आहे.
एकच रेट आहे, रिटेल होलसेल.
ओके
हे पन्नास रुपयाला येणार. अशामध्ये टर्किश टॉवेल सॉफ्ट मिळणार तुम्हाला शंभर रुपयाला.
ओके, शंभर रुपये.
बाकी हँडलूम चादर येणार वन फिफ्टी, वन फिफ्टीला.
हँडलूम चादर आहे का ही? वन फिफ्टीपासून.
सोलापुरी चादर येणार
सोलापुरी चादर पण आहे का तुमच्याकडे?
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघा, दोनशे रुपयापासून. ओके,
बाकी जसं घ्याल क्वालिटी वाईज आहेत, त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे भेटणार.
म्हणजे आपण घेऊ तसं प्राइस ही वेगवेगळी आहे.
हो, क्वालिटीवर डिपेंड आहे.
ओके
याच्यात सोलापूरमध्ये तुम्हाला डबल बेड चादर पण भेटेल माझ्याकडे.
ओके, डबल बेड चादर, त्याचं प्राइसिंग वगैरे काय असणार?
डबल बेडचे घेणार तर तुम्हाला सोळाशे पन्नासला येणार.
सोळाशे पन्नासला. ओके, आणि प्राइसिंग वगैरे काय दादा, थोडंफार कमी होणार का?
कमी करू नये, एकदम रिजनेबल रेट आहे.
ओके ओके
सिंगल ब्लँकेट येणार शंभर रुपये.
ओके, फक्त हंड्रेड रुपीज आहे का? Okay
single blanket
okay, हे कार्पेट आहे का?
चारशे रुपये, चारशे रुपये.
ओके, रेड कार्पेट आहे. चारशे रुपये असं प्राइस आहे का?
Five by seven. Divan set वगैरे पाहिजे दिवान सेट येणार.
हो.
तीन कुशन कवर, दोन लोड कवर आणि एक बेडशीट.
ओके, तीन कुशन कवर आहे, पिलो कवर.
दोन लोड कवर एक बेडशीट.
ओके, एक बेडशीट. प्राइसिंग वगैरे काय त्याचं?
हे साडेचारशे पासून स्टार्टिंग येणार पूर्ण सेट, कम्प्लीट सेट.
ओके, साडेचारशेचे प्राइस आहे.
हँडलूम चादर येणार सॉफ्टमध्ये,
हँडलूम चादर आणि ही एकदम सॉफ्ट दिसते मला.
सॉफ्टमध्ये येणार.
हे बघा, एकदम सॉफ्ट आहे.
ही साडेतीनशेला येणार.
ओके, फक्त साडेतीनशेला आहे बघा.
थ्री
आणि हे बघा, एकदम सॉफ्ट आहे. मी हात लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
जयपूर बेडशीट येणार single,
हे काय आहे?
single Jaipur bedsheet.
Okay, single bedsheet. त्याचं प्राइसिंग वगैरे काय दादा?
हे to fifty
okay, to fifty आहे सिंगलमध्ये. आणि कॉटन आहे ना प्युअर?
प्युअर कॉटन.
ओके, कॉटनमध्ये आहे. आणि आपल्याला कलर्स वगैरे डिझाईन्स वगैरे मिळतील ना ह्याच्यामध्ये ते आपल्याला?
पुष्कळ पुष्कळ. जयपूर डबल बेडशीट
ओके, जयपूरमध्ये डबल बेडशीट. हे बघा,
जयपूर बेडशीट
थोडं इथे कलर्स पण मला एकशे एक दिसतात आहेत. हे बघा, छान असे.
कलर पुष्कळ येणार, कॉटन येणार प्युअर.
ओके, आणि त्याच्यावर पिलो कवर पण आहे का?
पाचशे रुपये एक बेडशीट, दोन कवर, दोन पिलो कवर येणार.
ओके, ते प्राइसिंग वगैरे काय?
Five hundred.
Okay, five hundred आहे बघा. डबल बेडशीट आहे आणि ही आणि पिलोज कवर आहेत ना त्याच्यावर?
हो, दोन पिलो कवर येणार.
हे बघा, हे पिलो कवर आहेत दोन.
कलर्स याच्यात पुष्कळ भेटणार तुम्हाला.
हे बघा, कलर्स तुम्हाला दाखवते मी. छान छान असे कलर्स आहेत हे बघा, वेगवेगळे.
बाकी असे सिंगल डोहर येणार, क्विल्ट.
ओके.
एक क्विल्ट आहे, डोहर, गोदडी. गोदडी जी आपण बोलतो ना त्या टाईपमध्ये क्विल्ट्स येणार आहे डोहर.
ओके, आणि ही थोडी जाड ह्याच्यामध्ये असते ना?
ही लाईट वेट येणार, एसी क्विल्ट आहे.
ओके ओके, आणि पूर्ण अशी हे ओके
बॅक साईड पण नाही हा प्रिंट. एट फिफ्टीला येणार.
ओके, एट फिफ्टी प्राईस. आणि त्याच्यात कलर्स आहेत का आपल्याला?
कलर्स पुष्कळ भेटणार तुम्हाला त्यात.
ओके, हे बघा, एक छान असं गोदडी टाईप बोलतो आपण हिला आणि वर्क केलेली.
बाकी असं कम्फर्टर येणार तुम्हाला. हे जरा जाडमध्ये येणार त्याच्यावर.
ओके, त्याच्याहून जाड आहे का?
हां,
काय प्राईस वगैरे आहे?
हे सिंगलचं येणार तुम्हाला five hundred, double बेडचं येणार seven hundred.
okay, Seven hundred. Okay, हे बघा.
त्याच्यात कलर डिझाईन पुष्कळ भेटतील तुम्हाला.
ओके, आणि अजून
त्याच्यानंतर तुम्हाला माझ्याकडे सत्काराचे शॉल भेटतील, शंभर रुपयापासून स्टार्टिंग येणार शॉल.
हां, शॉल्स वगैरे.
हो, ह्या बघा,
ڪه ڀئي توهان کي هڪ نمبر نمبر ڏيڻو پوندو.
शंभरपासून स्टार्टिंग येणार अशी टाईप क्वालिटीचे बघा सत्कारासाठी.
ओके, साध्या अशा शॉल्स. ओके, हां, आपल्याला कोणाचं
बाकी याच्यावर हेवी रेंज पण तुम्हाला भेटणार क्वालिटीवर याच्या हिशोबाने.
बोला, काय पाहिजे तुम्हाला? बोला.
हम्म, हम्म, हम्म. दादा, okay, Bombay Dyeing.
हे सगळे ब्रँडमध्ये येणार, Bombay dyeing.
तर एक दाखवा ना जरा. हे बॉम्बे डाईंगमध्ये आहेत आणि त्याचं प्राईस थोडं हेवीच असणार ना?
नाही ना, वन थाउजंड वन थाउजंड सुरुवात.
ओके ओके, वन थाउजंडपासून सुरुवात आहे का?
हां, ट्रिपल नाईनपासून स्टार्टिंग येणार, नऊशे नव्याण्णव.
ओके, आणि डबल बेडशीट आहे ना ती?
हां,
डबल बेडशीट वन थाउजंड सुरुवात.
आणि दोन पिलो कवर ना? ओके, हे बघा, आणि त्याच्यात आपल्याला कलर्स, डिझाईन.
कलर डिझाईन पुष्कळ भेटेल तुम्हाला त्यातून.
हां, हे बघा.
बाकी नाईन बाय नाईनची साईज पाहिजे ती भेटेल माझ्याकडे, फिटेडमध्ये भेटेल.
ओके,
फिटेड
आता कसं लग्न सीझन पण जवळ येत आहे, तर आपल्याला गिफ्टिंग वगैरे म्हणून कोणाला काही द्यायचं असेल तर मॅरेज सेट आहे. तर दादा थोडक्यात सांगाल काय मॅरेज सेटमध्ये काय काय असतं?
हे तुम्हाला एक डबलचं ब्लँकेट येणार, एक double bedsheet, दोन पिलो Cover आणि दोन कुशन कवर आणि त्यांच्या एक एक जोडी, दोन जोडी चप्पल येते, जेंट्स आणि बेल्ट.
Okay okay, double blanket. ओके, आणि प्राइसिंग वगैरे काय असेल तरी?
ते फोर थाउजंड फाय हंड्रेडपासून आहे.
ओके, फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेडपासनं.
हां, बाकी
त्याचप्रमाणे हे पण मला चादरी छान अशा दिसतात आहे.
हो, हे हँडलूमच्या चादरी आहेत हे.
ओके
बाकी नाईन बाय नाईनची साईज भेटेल तुम्हाला, नऊ बाय नऊ मोठी साईज लागते ती.
ओके, हां हां हां,
बाकी अशा लुंगीज आहेत, कॉटन टावेल आहे, पंचा आहे,
हे बघा, म्हणजे सगळं आपल्याला जे हा हे बघा, टॉवेलपासून तुम्हाला हर गोष्टी इथे बघायला मिळतील.
सगळं एक्स वाय झेड तुम्हाला भेटेल.
आणि ब्लँकेट्स तर बघा, ब्लँकेट्स तुम्हाला वेगवेगळ्या अशा व्हरायटीमध्ये हे बघा छान छान असे दिसतील.
बेबी ब्लँकेट्स आहे.
आणि टॉवेल्समध्ये बघा, टॉवेल्समध्ये वेगवेगळ्या व्हरायटी अगदी तुम्हाला हंड्रेडपासून स्टार्ट आहेत. सोलापुरी चादर आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये पण आणि तुम्हाला प्राईस पण ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे. चादरीमध्ये त्यांच्याकडे भरपूर असे ऑप्शन्स आहेत. बेडशीट आणि मेन चादर खूप छान छान असे यांच्याकडे आहेत. हे बघा वेगवेगळे. आणि हे बघा, हे पण एक डिझाईनमध्ये दाखवते मी. ही चादरच आहे ना दादा?
हो, चादर आहे, डबल बेडची आहे ती, पंधराशे रुपये सिल्कमध्ये.
ओके, डबल बेडची. ओके, तुम्हाला डिझाईनिंग वगैरे काय पाहिजे असतील तर. आपलं मेन कसं असतं, दिवाळी म्हटलं का पडदे आपल्याला नवीन घ्यायचे असतात. तर मी छान आता पडदे दाखवते तुम्हाला. तर दादा पडदे वगैरे काय आहे आपल्या इकडे?
पडदे तुम्हाला टू हंड्रेडपासून स्टार्टिंग येणार.
ओके, टू हंड्रेडपासनं स्टार्ट आहे.
हां, हे बघा, हे सगळे डिझाईन आहेत, two hundred, three hundred.
okay ओके, वेगवेगळे प्राईस आहेत.
बाकी क्वालिटी वाईज आहे, जसं तुम्ही घ्याल त्याच्यावर डिपेंड आहे.
आणि ह्याचं वगैरे प्राईस काय आहे?
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, फक्त दोनशे रुपयांपासून. हे बघा छान छान असे.
अरे हे बघा, तिला बघा
आणि हे कसं म्हणजे आपल्याला थ्री डी टाईपच दिसतोय.
डिजिटलमध्ये
हे बघा छान छान असे पडदे इथे आहेत आणि टू हंड्रेडपासून स्टार्टिंग आहेत आणि वेगवेगळी डिझाईन आहे ते बघा. आणि कलर्स बघा छान छान असे आहेत.
बाकी असे सिनरी भेटणार तुम्हाला डिजिटलमध्ये,
आणि हे मला एक नवीन दिसतंय, म्हणजे असं L E D type type प्रमाणे प्रिंटमध्ये.
digital
हे बघा थ्री डी प्रिंटमध्ये.
थ्री डी प्रिंट येणार,
हे बघा,
ओके, हे बघा वेगळं असं काहीतरी.
पॅरोट, फिश,
पकडच्या रोज आहे
हे बघा मस्त असे आहेत. तर प्राइसिंग वगैरे दादा काय आहे त्यांचं?
Six hundred.
Okay, Six hundred असं आहे.
six hundred.
आणि त्याच्यात आपल्याला व्हरायटी
हे बघा,
हो, कलर डिझाईन भेटेल, वेगवेगळे भेटतील.
डिझाईन्स वगैरे मिळतील.
बाकी असे नेटेड आहेत, वेल्वेटमध्ये आहे,
ओके,
हे नेटेड आहे two hundred rupees.
सिल्कमध्ये आहेत.
Two hundred, फक्त टू hundred काय?
Yes yes
हो
ओके. आणि हे सॅटिनचं दिसतंय मला पडदे, तर त्याचं थोडं प्राइसिंग हेवीच असणार ना?
हो, सगळे सॅटिनमध्ये. नाही,
four hundred.
Four हंड्रेड असे प्राईज आहे.
four hundred आहे, थ्री फिफ्टी आहे, वेगवेगळे आहेत.
हे फाईव्ह हंड्रेड आहे.
आणि ओके
मॅट येणार,
हा फिक्स आहे आमच्याकडे, असं आम्ही काय बोलू शकणार.
ओके, मॅटमध्ये आहे.
तुम्ही या, ते बराबर तीन पाहिजे, दहा पाहिजे, ते रेट
ओके, मॅट.
थ्री बाय सिक्स आहे,
ओके,
तुम्ही वीस पण घेतात, आता फ्लॅट घेतात, वीस वीस पीस टाकतो एक सध्या सगळे
आणि टू इन वन दिसतंय मला ते.
हे ट्वेल्व हंड्रेड, बाराशे रुपये.
पन्नास पीसचे
ओके, बाराशे रुपये आहे.
बाकी याच्यात तुम्हाला साईज भेटणार चार बाय सहा, पाच बाय सहा, सहा बाय सहा.
साईज आपल्याला कस्टमाइज वगैरे पण करून द्याल ना?
हो, चार बाय सहा नाही, कस्टमर वाईज नाही, रेडीमेड साईज येते ती.
मग Okay, readymade size येते.
Three by six, four by six, five by six, six by six, चार साईज येतात.
okay, हे बघा. आणि असे मॅट आहेत वेगवेगळे.
हो, हे सगळे असे येणार.
हे बघा छान छान असे मॅट.
बाकी योगा मॅट येणार त्यात.
ओके, योगा मॅट पण आहे का तुमच्याकडे?
हो,
आणि ते डिझाईन पण मस्त मला करून ब दिसते. हे बघा, त्याचं प्राइसिंग वगैरे काय आहे?
थाउजंड.
ओके, थाउजंड अशी प्राईज आहे. ओके, काय दाखवते आपल्याला?
सोफा सेट येणार, सोफा सेट.
ओके, सोफा सेटमध्ये दाखवा ना जरा.
सोफा सेट हे बघा, असं माझ्याकडे सहाशे रुपयापासून पूर्ण सेट येणार.
ओके
सेट येणार हा दहा पीसचा, थ्री सीटर आणि दोन चेअरसाठी.
ओके, दहा पीस. ओके,
दोन चेअर,
हे बघा, तुम्हाला पुढे सोफा सेट आहे.
दोन चेअरसाठी येणार फ्रंट बॅक.
ओके.
बाकी टू सीटर येणार चेअर,
हम्म, हम्म.
थ्री सीटरसाठी येणार.
ओके, आणि प्राइसिंग वगैरे काय असणार तरी?
हे सिक्स हंड्रेडपासून स्टार्टिंग येणार पूर्ण set, complete set.
Okay, six hundred. Okay, हे बघा छान असे.
बाकी असं नेटेडमध्ये घ्याल तर फिफ्टी रुपीजपासून येणार नेटमध्ये.
ओके, नेटमध्ये वगैरे का?
हां, तर फाय हंड्रेडला पूर्ण सेट येणार तुम्हाला.
ओके, ओके, फाईव्ह हंड्रेडला पूर्ण सेट का?
हां, बाकी आहे
आणि मंडळी तुम्हाला जर असे सोफा सेट पाहिजे असेल ना, तर बघा व्हरायटी यांच्याकडे भरपूर आहे. तुम्ही इथे शॉपमध्ये आलात ना, तुम्हाला व्हरायटी ह्या भरपूर बघायला मिळतील. आता कसं व्हिडिओज आपल्या मोठा होणार, तर आपण म्हणून शॉ मध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला एक एक पीस दाखवले, तर तुम्ही इथे येऊन ना बघू शकता.
बाकी जरा फॅन्सीमध्ये पाहिजे, जसे फॅन्सीमध्ये पाहिजे कलरफुल येणार आहे. One fifty rupees per piece येणार.
Okay, fifty rupees per one fifty per piece.
One fifty, fifteen हंड्रेडला पूर्ण सेट येणार दहा पीसचा.
Okay, fifteen पंधराशेला सेट आहे पूर्ण.
याच्यात कलर डिझाईन पुष्कळ भेटणार आहे. बघा असे पण येणार या टाईपमध्ये.
ओके ओके.
हे वॉटरप्रूफ येणार,
मच्छरदानी वगैरे पण तुम्हाला पाहिजे असतील ना?
मस्किटो नेट येणार आहे.
ओके, हां,
क्वालिटीवर डिपेंड आहे. फोर बाय सिक्सचं टू हंड्रेडपासून स्टार्टिंग येणार.
ओके.
बाकी क्वालिटीवर येते. याच्यात कलर डिझाईन पुष्कळ भेटणार तुम्हाला.
हे बघा, आणि मॅट तर बघा ह्यांच्याकडे छान छान अशा मॅट वगैरे आहेत. हे बघा, आणि मच्छरदानी दाखवतात आहेत पुढे.
अशामध्ये येणार
फुल साईज आहे ना ती?
six by six, four by six वेगवेगळे साईज येणार.
size पाहिजे ते मिळेल.
आणि डिझाईन्स वगैरे आपल्याला मिळतील ना त्याच्यामध्ये?
हे इम्पोर्टेड आहे, कुठे पण नाही भेटणार मुंबई शहरात, कुठे पण नाही भेटणार तुम्हाला.
ओके. आणि त्याच्यात मच्छरदानीमध्ये तुम्ही मस्त असे डिझाईन पण केलेली आहे आतमध्ये, नाही तर आपल्याला प्लेनच बघायला मिळते, पण तुम्ही अशी
नाही नाही, हे हे डायरेक्ट ऑर्डर
प्रिंटेड येणार.
डिझाईन दिलेली.
देऊन ऑर्डर देऊन कलकत्तावरून येतात.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. तर मंडळी खूप छान छान अशी दिवाळीची जर शॉपिंग करायची असेल तुम्हाला, पडदे, गालीचा, त्याशिवाय तुम्हाला टॉवेल्स वगैरे, आपण कसं दिवाळी म्हटलं का घरी सगळं नवीन असतं आणि जेवढं आपण नवीन करू तेवढं आपलं घर पण छान छान दिसतं. आपल्याला जर विंडोज पडदे पाहिजे असतील, तुम्हाला वेगवेगळे घरी लावण्यासाठी पडदे पाहिजे असतील, त्याशिवाय तुम्हाला गालीचे, तुम्हाला बेडशीट्स पाहिजे असतील वेगवेगळ्या साईजमध्ये, पिलोज कवर नवीन आपण लावतो, त्याशिवाय वेगवेगळ्या व्हरायटी अशा तुम्हाला जर पाहिजे असतील ना, तर छान असं हे मी शॉप दाखवलं ए टू झेड करून नक्षत्र मॉलमध्ये. त्यांच्याकडे सुंदर असे कलेक्शन आहेत आणि अजून व्हरायटी येणार आहे दिवाळी स्पेशल असे. तर तुम्हाला यायचं असेल तुम्ही Dadar स्टेशनवरनं नक्षत्र मॉलमध्ये आलात ना, तुम्हाला स्टार्टिंगलाच यांचं ए टू झेड करून शॉप आहे.
Shop number one.
शॉप नंबर वन आहे. तर इथे तुम्हाला व्हरायटी भरपूर बघायला मिळतील आणि छान छान अशी शॉपिंग करून जा. आणि होलसेल आणि रिटेल पण आहे यांच्याकडे. जर तुम्हाला होलसेलचं पाहिजे असेल तर तुम्ही इथे त्यांच्याशी बोलून तुम्ही काही इन्क्वायरी करू शकता.
क्वांटिटीवर होलसेल रेट भेटेल.
ओके, क्वांटिटीवर तुम्ही होलसेल रेट मिळतील. आणि ऑनलाईन नाही ना दादा? ऑनलाईन नाही आहे मेन मंडळी, तुम्हाला इथे शॉपमध्ये येऊन व्हिजिट करावी लागेल किंवा तुम्हाला इथे शॉपमध्ये येऊन शॉपिंग, तसं काय आपण दादरला येतोच म्हणावं, तर त्याचप्रमाणे इथे थोडंफार आलं तर आपण हे हे पण खरेदी करून जाऊया. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला परत एकदा सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन यायचं आहे. बाय मंडळी.